दादा नमस्कार.
हा नमस्कार.
आज घरच्या मैदानामध्ये चांगली अशी गाडी झाली. आपला पोलीस आणि ए, जलवा कार्तिक किरण शेटराव शिंगम बेडा ग्रुप यांचा जलवा चांगला असं तुम्ही पैरा केला आहे आणि आज गाडी पुन्हा एकदा गुलालात राहिली. ए, काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
नाही, गाडी चांगली पळा तर त्या दिवशी उसटण्याला पण हीच गाडी पळाली आणि त्या दिवशी गुलाला झाला आपला, म्हणून तोच पायरा. आणि बोलू आकाशी गाडी त्या दिवशी गुलालाच राहिली म्हणून तोच पायरा ठेवला आपण.
किती वेळा झाला या गाडीचा गुलाल?
आता हे दुसरा गुलाल त्या दिवशी उसटण्याला झाला तेवीस तारखेला, आज आपल्या पाठीवर झाला.
अ, पैरा कसा घडून आला?
पायरा असा घरून आला, आम्ही मागे बैल आपला नाशिकला पाठवला, आपला मैदान केला एकतीसचा, आणि त्याच दिवशी रात्री त्या राजामध्ये चाळीसगावच्या बैल आपला त्याच गाडीत गेला आणि नाशिकला आपल्या ज्या बैला पोलीसचा मालक आहे ना त्याच मालकाकडे आपण बैल पाठवला. आणि नंतर मग आपण मला वाटतं काहीतरी दोन एक पंधरा दिवसांनी दोन हप्त्यात बैल परत खाली आणला. आम्ही अचानक म्हणजे तो इथला डोण्याचा मैदान होता त्या दिवशी आम्ही मला वाटतं त्या डोण्याचं मैदान किती तारखेला होता,
वीस काय रविवार होता ना?
हा काहीतरी मला वाटतं त्या डोण्याच्या मैदानाला आम्ही गेलो वासराला घेऊन. त्या दिवशी ते त्यांना वाटतं पायरा नव्हता, ते तिथं भेटलं, हाशराफ होता. बोलतो दादा बैल आणले का? बोलतो पोलीस बरं ना आणला. बोलतो पायऱ्याचं काही नियोजन नव्हता. बोलतो आणला असतं तर आपण बोलतो गाडी पळवली असती. बोललो ठीक आहे बघू, बोलू नंतर कधी तुम्ही जसं योगा केलं तसं आपण करू आपण नियोजन. मग तेव्हाच आपला तिथं चर्चा झाली. मग त्यांचा आला मला फोन त्या वैभवचा, बोलतो उसाटण्याला करायचा का नियोजन? बोललो ठीक आहे करू आपण.
आणि त्याच्यानंतर आज पलवली.
हां, त्याच्यानंतर आज पण बोलवली.
अ, गाडी छान पलते. ड्रायव्हर सांगा ना आज कोणाला बसवलेलं?
हा ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर होता पोसरीचा, आणि मला वाटतं उसाटण्याला पण तोच होता गणपत ड्रायव्हर.
म्हणजे कुठेतरी गणपतच्या हातामध्ये बसली का जोडी?
हो, आता गणपतच्याच हाता बोललं तर आता मग ते कसं त्या दिवशी त्यांनी गाडी चांगली आणली आणि त्या दिवशी गाडी एकदम अशी गटून पळाली आणि आज पण गाडी चांगली.
आज कुठल्या साईडनं पलवली?
आज डावीच रस्त्यात पळाली गाडी आणि त्या दिवशी डावीनेच पळाली ती.
डावीलाच.
हो
अ, ना आज तुमचा एक चांगला असा मैदान झाला. मला वाटतं भरपूर सारे गारा मालक उपस्थित होते. बोनिवलीचा मैदान म्हटला की नक्की एक चांगला असा सहयोग दाखवतात गारा मालक, काय बोलाल?
हो, लोकांचा तर आपला बोनिवलीचं मैदान म्हणजे लोकांच्या एकदम आवड आवडीचं मैदान आहे आणि ते आवर्जून येतात मैदानाला आपल्या. आणि जिथं मग आपण अड्ड्यात कुठं आपल्याला भेटलं तर आपल्याला विचारतात, दादा आपलं मैदान कधी आहे, आपलं मैदान कधी आहे. आपल्या मैदानाच्या आतुरतेने वाट बघत असतात.
आणि मला वाटतं पोलीस दावणीला आलेला आता किती दिवस झाले, किती वर्ष झाले?
पोलीस मला वाटतं आता एक वर्ष झाला, मला वाटतं एक वर्ष होऊन गेला काहीतरी, एक वर्ष मला वाटतं काहीतरी.
मागच्या वर्षी अठरा तारखेला आणला अठरा मार्चला.
हो, अठरा तारखेला आणला तर मागच्या वर्षी आपण.
म्हणजे एक वर्ष झाला.
हो, एक वर्ष.
मला वाटतं एक वर्षामध्ये आता म्हणजे तुमचं नाव आहे ना तो आतापर्यंत पोलीसनी, ह्याच्या आधी तुमच्या दावणीला एक चांगला बैल होता बाब्या. अ, मला वाटतं त्या बाब्याची कुठेतरी कमी भरून काढतोय आता पोलीस.
हो, बाब्याची कुठंतरी तो कमी भरून काढतोच आणि नक्की चांगला बैल चांगला गुलालातच असतं आपला बैल.
अ, भरपूर साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या येतात, कधी पायऱ्यांच्या मागण्या तुटतात पण, काय बोलाल तुम्ही?
हो, आता कधी काय बैलाचा एखाद्याला गुलाल पाडला तर पायरं कधी कधी तुटतं ना, तसं काय बैल एखाद्याला कमी जास्त पालतं, एक मैदानात पालतं, एक मैदानात कधी कमी पालतं. ते बैलाचा कसा शेवटी तो मुका जनावर आहे, त्याचा काही कमी जास्त होतच बैलाचा.
आपल्या मुंबईचा खेळ ना खूप चांगला चालला आहे. आज जरी गाडी झाली ना तर उद्या लगेच पायऱ्यात दिसतात गाडा मालक आणि असा खेळ पण पाहिजे. काय बोलाल तुम्ही?
हो, मग ते तसं आता पाहिजेच. कधी आज आपली गाडी पळेल पायऱ्यात तर कधी दुसऱ्या मैदानाला कधी आपली त्याच्या अपोजिट गाडी पण होतं. ते आता मुंबईमध्ये चालतं तसं, तर इथंच काय आपला कुठे म्हणजे आता आपला नेमच एक बैल कसं पायऱ्यात पळतात ना, स्वतःची गाडी काय स शक्यतो स्वतःच्या गाड्या कमी पळतात, पायऱ्यातच गाड्या पळतात असं आहे.
पण मला वाटतं कालांतराने तुमची पण घरची गाडी पळेल. तुमच्या दावणीला अजून एक वासरू आहे नशीब म्हणून, तो पण खूप चांगला पळतोय.
नाही, पळल ती गाडी आमची कधी आज उद्या कधी आमचं ते आहेत डोक्यात, पण तो योगायोग येत नाही अजून. पळल ती घरची गाडी पण पळल.
अ, पोलीसचा ना जो दहा दहा नंबर लागतोय ना, भरपूर साऱ्यांना लोकांना वाटतंय की पंढरीशेठ फडके यांचा कोणी वजीर किंवा बादल त्यांच्यासारखा दिसतोय. तर अ, तुमच्याबद्दल पूर्ण माहिती द्या ना, दहा दहा नंबर म्हणजे असं का?
दहा दहा नंबर असा आता आपला मागे गाडीचा नंबर होता पहिले एक आपली मला वाटतं दोन हजार नऊला मी गाडी घेतली स्कॉर्पिओ, तेव्हा गाडीचा नंबर एक हजार एक होता. त्याच्यानंतर मला वाटलं ही दोन हजार चौदाला काहीतरी स्विफ्ट घेतली, त्यावेळेला आपल्याला का ती गाडीचा नंबर भेटलं नाही. मला वाटतं एक हजारला काहीतरी पावती, मला वाटतं पंच एक लाख काहीतरी मला ते पावतीचं बोलले. तर मी ही गाडी मी दहा दहा नंबर असं घेतलं. मला कसं ते एक हजार एक आणि दहा दहा नंबरचा सेम येतं ना ती याची बेरीज, त्याच्यामुळं मी एक पंच्याहत्तर हजार काहीतरी या याचं पण घेतलं मला. म्हणजे मी त्यावेळेला दोन हजार चौदाला मग दहा दहा नंबर या स्विफ्ट गाडीला घेतलं. तिथून मग आता ही मग नंतर इनोवा गाडी घेतली मी मला वाटतं दोन हजार सोळाला, मग तिला पण काहीतरी तेच नंबर घेतलं दादा.
अ, नियोजन तुमचं खूप चांगलं असतं. मी कधी पण बघतोय ना, जरी एखाद्या मैदानाला हार तरी झाली ना, पण चेहऱ्यावरचा आनंद तोच.
ते आता काय माया या हारजीत तर होणारच, कधी आज उद्या आपण गुलालात तर उद्या समोरचा गुलालात, त्याचं प- प्रत्येकाचं तसंच असतं. चार गाड्या आपण समजा गुलाल केला तर एखादी गाडी पारणारच. बैलाचा कसं तो कधी कमी जास्त पालतच ना बैल, त्याच्यामुळं कधी हार जीत तर होणारच त्याचं काही.
बरोबर आहे. अ, तुम्ही एक गाडा मालक असताना असं काय नियम अटी म्हणजे तुमच्या असतात की चला आज आपण आपल्या मुलांना किंवा आपले जे सोबत येतात त्यांना की आपला गुलाल झाल्यानंतर कसं शांततेने गुलालाचा आनंद करावा?
हा, ते पोरांना नेहमी बोलतो, जरी आपला बाहेर पण कुठं आपला गुलाल झाला, बाहेरच्या पाठीवर कुठं मैदानाला आपण गेलो, गुलाल आपला झाला, पण पोरांना बोलतो कधी जास्त आपला जल्लोष करायचा नाही, कुठल्या तोंडातून कुठला आपला एका अपशब्द वापरू नका. जे पण असं कसं आज आपण समजा जिंकलो उद्या ते जिंकतील, कधी ते बैला कधी सांगू शकत नाही कधी आपण जिंकू कधी ते. म्हणून पोरांना मी नेहमी सांगतो तुमचा काय आनंद असेल तो करा, पण असं एखादा अपशब्द कोणी तोंडातून घालू नका. पोरं आपल्या म्हणजे एक शब्दाच्या पलीकडे जायत नाही. हा बस बाकी.
अ, पोलीस ज्या दावणीतून आले ना, कुठेतरी त्या दावणीतून एक तुम्हाला चांगली अशी वस्तू भेटली, चांगली लक्ष्मी भेटले, अ, त्या मालकाचं नाव घेऊ शकता का तुम्ही?
हा, ते मालक आता एकदम म्हणजे आपलं ते कसं आला त्याचं नियोजन मागे मला वाटतं मागच्या सव्वीस जानेवारीला मागच्या वर्षाचा देसाई मै मैदानाला मला वाटतं सव्वीस जानेवारीलाच आपण तो बैल उतरवला. आमचं आहेत एक मेवणं तिकडचं घोटीचं दशरथ मते म्हणूनच, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये ती माणसं होती. बऱ्याच दिवसापासून मला वाटतं एक दोन महिन्यापासून मला सांगायचं की वासरू आपल्याला घेऊया, तर ते काही विकाचा बोलत नव्हते. त्यांच्याकडे अजून दोन वासरं होती, ते बोलतात हा बैल विकायचा नाही पोलीस. ते वासरं बोलत होते तुम्हाला पाहिजे ते वासरामधला कुठला घ्या. नंतर ते कसं एकदम त्यांचा जवळचा रिलेक्शन होता. नंतर मग असं एका ते आपल्याला नियोजन केला सव्वीस जानेवारीचा मागच्या वर्षी. तो बैल आपल्या इथं आला एक दिवस, मला वाटतं चोवीस तारखेला पंचवीस तारखेला आला. मग तो नियोजन आपल्या भाज्याचा आणि त्याचा झाला तिथं. मला वाटतं ती गाडी समोरची गाडी आपल्याला पेना भेवंडीचा त्या आपला काय उमेश पाटीलचा रावण होता आणि त्याला मला वाटतं फलेगावचा लक्ष होता. ती गाडी म्हटलं आपली विचारून झाली. ती गाडी तिथं आपली बा घरच्या गाडीने गुलाल केला. तिथून आमच्या मनात आला, आम्ही त्याला काय बोललो त्यांना पोलीसच्या मालकाला, तुम्ही बैल अजून एक मैदान ठेवा, आपण एक अजून एक मैदान करू दोन दिवसात, मग नंतर तुम्ही जा. ते बोलले ठीक आहे, आता आम्ही बोलतो जातो पुढच्या मैदानाला, आम्ही तुम्ही सांगा तेव्हा येऊ. मग नंतर असं ते आपलं मग कॉन्टॅक्टमध्ये ते हे केला, गेलो आम्ही. ते बोलले या तुम्ही एक दिवस आपल्या घरी. आम्ही गेलो त्यांना घेऊन, आमच्या संगती ते आपले दशरथ मते आहेत, आपली पोरं होती. गेलो असंच आम्ही त्यांच्या घरी बोलतो या तुम्ही घरी आपल्या. तिथं गेलो ना नंतर आपला व्यवहाराचाच ठरला तिथं. ते बोलत होते मोठे भाऊ त्यांचे, मला वाटतं ते प्रकाश काकड म्हणून आहे, बैल विकायचा नाही, पण तो सचिन भाऊ छोटा भाऊ होता, बोलला नाही बोलतो माणसं बोलतो चांगली आहेत, आपण बैल देऊ बोलतो यांना. मग तेव्हा तिथं आमचा तसा व्यवहाराचा थोडीशी झालं या, मग व्यवहारच झाला म्हणजे आमचा तिथं.
बरोबर आहे. अ, ज्या वेळेला मला वाटतं तुमचा बाब्या हा तुमच्यामधून निघून गेला, तर तुम्हाला अपेक्षा होती की आपली दावण अशी टिकून राहील, म्हणजे कोणीतरी एखादा असा बैल घडेल आपल्या दावणीला की तो आपलं नाव टिकून ठेवेल.
नक्कीच आमचं कसं आमच्या दावणीला म्हणजे आता पहिल्यापासून एक बैल तरी टॉपमध्ये पळणार असतंच. आता आमची समजा ही तिसरी पिढी आहे ना, पोरांची आता चौथी पिढी येईल याच्यामध्ये शर्यतीमध्ये. तर आम्हा आमचा बैल एक तरी टॉपला असतं आमच्या दावणीला. ह्याच्या पहिले आमचा म्हणजे मला वाटतं बांडा होता एकदम जुना, मला वाटतं काहीतरी आम्ही तेव्हा तात्या आमचे सर्व नियोजन बघायचे, आम्ही लहान होतो, तात्या आणि पप्पू शेठ जांभिवलीचे ते योगेश पाटील ते नियोजन बघायचे. एक आम्ही असं दुसरा वासरू घेतला चाळीस हजाराला ना, तो वासरू मला वाटतं लास्टच्या एंडिंगला काहीतरी कटेकरची गाडी होती, तेव्हा त्यांची दोन बैलं अशी मोठी होती ना, पप्पू शेठचाच एक बैल होता सोन्या म्हणून, ती गाडी आम्ही खिडकाळीला पहिलाच तिथं आम्ही हे केला, ती गाडी आमची घासून झाली, धाग्यात पाडली. तसं आमचा वासरू एकच नि म्हणजे एंडिंगला वासरू पळाला तो बंड्या म्हणून, घाटावर गेला ना तिथं म्हणजे तो टॉपमध्येच पळायला लागला घाटात, टॉपमध्ये म्हणजे तो डायरेक्ट नंबरातच आला. म्हणजे तिथं आमचा तो आणि बार आपला काकारवालचा बारकू आपला ड्रायव्हर त्यांचा काय बोलतात तो सा दैवत म्हणून बैल होता, ती गाडी ती टॉपमध्ये पालाची. परत पायऱ्यानं आम्हाला कुडूसवाल्यांचा पक्ष म्हणून होता, तिथून आमच्या दावणीला म्हणजे बैल टॉपमध्येच तो झाला भांडा जुना. त्याच्यानंतर मला वाटतं आम्ही दुसरा एक सोन्या घेतला काला मोरा, दिलीप मस्कर, मला वाटतं मस्करवाडीचा कुठला तो कुकुडवार ना, त्यांच्याकडनं एक घेतला ना. त्याच्यानंतर मला वाटतं राजापूरमधल्या अशोक मादने यांच्याकडून एक सोन्या घेतला, तो बैल पण आमचा टॉपमध्ये पलाचा. त्याच्यानंतर मला वाटतं मोन्या म्हणून एक, त्यांनी तर आमचा समजा तिथूनच आमचा मे मग एकदम म्हणजे टॉपमध्ये आला तो, म्हणजे जास्त चर्चेनं आला आमचं नाव. तो बैल असा आम्हाला हाकलाला म्हणून ते बोल घरचा म्हणजे एकदम रिलेशन होतं. तात्यानं तो बोलला, यो बैल तुम्ही घेऊन जा, दोन मैदान एक महिना पालवा तुम्ही, नंतर आपण व्यवहार करू. आम्ही मला वाटतं त्या घरच्या गाडीत सोन्या आणि आम तो मो मोन्या मला वाटतं त्यांनी एक पा सात आठ गुलाल केले. त्याच्यानंतर आम्ही व्यवहार केला, मला वाटतं दोन पंचावन्नला काहीतरी आम्ही व्यवहार केला आणि तो बैल मग तिथं ठेवून दिला. तो बोलला, शब्द त्यांनी ठेवला का यो बैल तात्या तुमचं नावच करील मुंबईमध्ये, मुंबईमध्ये काय घाटावर पण तुमचं नाव करील. तर खरोखर त्यांनी नाव केला. नाही इथं म्हणजे त्यांनी टॉपच्याच गाड्या मारल्या आपल्या इथं. आणि घाटावर पण म्हणजे तेवढा म्हणजे कसा त्यावेळेला बंदीमध्ये होतं ना, त्याच्यामुळं एवढा काही घाटाबिटाचा विषय आला नाही. इथं बंदीमध्ये कसं आपण आमचं तात्या आम्ही कसं मॅनेजमध्ये तात्या आमचं मैदान करायचं, बोनवलीचं मैदान, तिथून आपला बोनवलीचा ना म्हणजे कसा मैदान आणि तिथून नामांकित म्हणजे नाव मैदानाचा आपला याच्यामध्ये आला, प्रख्यात झाला बोनवलीचं मैदान.
अ, पोलिसाचा विषय घेतो. आज महाराष्ट्रामध्ये एक टॉपचा बैल पळतो आपल्या मुंबईचा, घोटकरांचा छोटा सर्जा. मला वाटतं पोलीस आणि घोटचा सर्जा हा मला वाटतं एक का दोन वेळा पैरा जुलून आलता आणि ती गाडी गुलालात राहिली होती. आत्ता सध्याच्या गाडीला घोटचा सर्जा हा आजारात आहे, तर आपण काय बोलाल?
हो नक्कीच, तो ते पोलीस आणि त्याची मागच्या वर्षी मला वाटतं दोन वेळ गाडी पळायला आणि गुलालातच राहिली. तिथून कसा पोलीस पण चर्चेत आणि तो सर्जा तर तिथून चर्चेतच झाला. हा, आणि तो आता असं मला वाटतं काहीतरी त्याला पायाला दुखापत झाले, मला वाटतं मागे इथं काहीतरी गटाला पालाला, तिथं त्याला काहीतरी पायाला दुखापत झाली मला वाटतं.
सव्वीस जानेवारीच्या मैदानाला पळाला.
हा तिथं पहिले तिथं काहीतरी त्याला दुखापत झाली, मला वाटतं कॅनलमध्ये गेला. कसं ते कॉन्टॅक्टमध्ये आहे ना तो किरण गाडगे आहे ना, तिकडचा तो आपला मालशिरेचा, तो आपल्या नियोजनमध्ये. आणि त्यांनीच मला सारखा सारखा मागच्या वर्षी फोन करायचा, शेठ बोलतो पोलीस पायऱ्याला द्या, बोलतो घोटचा वासरू चांगला पाला तर. आणि त्याचा आणि आपलं म्हणून मग पाच सहा वर्षापासून रिलेशन आहेत. मग मी बोललो ठीक आहे नक्की तुम्हाला बैल देऊ. बोलतो गाडी गुलालात राहिली तर आपली गाडी फुटणार नाही, ठीक आहे बोलू. म्हणे योगायोगाला दे देसाईच्या मैदानाला मागच्या वर्षी आणि ती गाडी पळाली आणि तिथं पण गुलाल केला आणि मला वाटतं काकारवाला पण गुलाल झाला. म्हणजे तिथनं नंतर मग ती गाडी काही पायऱ्यात पळाली नाही. तर ते मागं मला आता बोलले, मला वाटतं भेटले अड्ड्यात, बोलतो गाडी आपण पळू, बोलतो परत आपली गाडी पळेल. त्याला थोडीशी आता पायाची दुखापत आहे, त्याच्यामुळं तो मला वाटतं सव्वीस जानेवारीला तिथं गाडी झाली बाकासूरमध्ये, तिथं पण त्याला पायाला परत दुखापत झाली. तिथून काही मैदानाला बैल काही दिसत नाही, त्याला काहीतरी म्हणजे तो हा पायाला दुखापतच आहे.
अ, भरपूर सारे चाहते आहेत ना, अ, जसं पोलीस आणि ही गाडी जर अजून पळाली असती तर प्रेक्षकांना अजून काही पा पाहायला आवडलं असतं. आणि नक्कीच तुमच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल, ही गाडी पळेल का पुन्हा?
हो पळेल नक्कीच. आता बघू, आम्हाला तर शब्द दिले त्यांनी काही एक वेळ आपण ही गाडी पळू घोटच्या सर्जाची ना पोलीसची, आम्हाला तर शब्द त्यांनी दिले. म्हणजे ते मा आपल्या अरुण शेठ मला वाटतं हे काय बोलतात जगदीश कोळी हे बोललं, बोलतो शेठ गाडी पळू.
जगदीश कोळी.
आणि तो जो त्यांचा नियोजन बघतो ना किरण गाडी तो पण बोला शेठ तुम्हाला बैल देऊ ना, नक्कीच एक दिवस आपण गाडी आपली पळलच.
आणि मला वाटतं बोनिवलीची खूप सारी मैदानं त्यांनी पण गाजवल्यात. कुठेतरी बघा आज आपले अ, संघटनेचे अध्यक्ष, आपले उपाध्यक्ष आपले पप्पू शेठ पाटील नव्हते, तर आजच्या मैदानामध्ये काय तुम्हाला कमतरता भासली का? म्हणजे
हा आम्हाला कमतरता तर भेटेल, कमतरता त्यांची भासलीच. कसं त्यांचं पण आता ते मोठे चुलते वारल्यात, तर मी त्यांना काल बराच रिक्वेस्ट केला उल्हासनगरला. काल रात्री मी त्यांच्या घरी गेलो बसायला, मी बोललो ये बोलो या बोलू तुम्ही कसं तुम्ही जरा असलं तर जरा फरक होतो. म्हणजे कसं आता तात्या नाही मुलं त्याच्यामुळं कसं थोडंसं कसं बरंचसं आपल्याला तात्या नाही तर कमी भासते. त्याच्यानंतर मग कसं पप्पू शेठ आपलं जरासं वरिष्ठ बोलून आहेत ना, म्हणून त्यांना बोललो तुम्ही या बोलू, निदान थोड्या दुपारून तरी तुम्ही आलं तर जरा बरं होईल. नको बोलतो नाही बोललो मला जमणार. कसं दावा जर झाला असता तर मी बोलतो आलो असतो. बोललो काय बोलतो करा तुम्ही, बोलतो थोडंसं आपली मंडळी मी सांगितले शिरपत जाधवला बोलला, मला वाटलं कुडूसवाल्यांचं पण नाव घेतला, पण मी त्यांना कॉल केला होता ते ना आलं. ते बोलले मला शेठ जमला तर मी येईन, नाहीतर कसं आमचा बोलतो परवापासून रोजा चालू होतं, आम्हाला उद्या नमाज पाडायचं आहे शुक्रवारी. मी बोललो बघा शेठ, बोललो करा ॲडजस्ट, कसं पप्पू शेठ पण नाही, तुम्ही या. बोलतो बघतो जर मला जमला तर मी येतो, पण नाही त्यांना वाटतं जमला, मला वाटतं ते आले नाही. पण कसं केला सहकार्य आपल्याला, कसं छेकडेवाला आहे छेकडे मालकाही सहकार्य केला आणि सर्व आपल्या सहकार्य आहेत आपलं बोनवलीचे मांगरूल, शिरवली, गोरपा, ढोका, पूर्ण काकोला या लोकांनी आपल्याला चांगला आपले सहकार्य केला आणि त्यांचा पण आपण त्यांचं मग आपल्या मंडळातर्फे त्यांचा आभार मानतो.
मनापासून कौतुक आहे. बरोबर आहे. आता भरपूर सारी मैदानं येतात, अ, काही नियोजन पोलीसचं पुढं
बघू आता जसं पायऱ्यांचा तर येतं, आता आमचं कसा पुढच्या मैदानात आमची घरचीच गाडी पळवणार आहे, आमचं शंभू योगेश पाटीलचं आमच्या आणि पोलीसचं नियोजन आहे. आता शक्यता आमचं चालले म्हणजे उसाटण्या मैदानाला, तर बघू आता. म्हणजे आम्ही त्या दिवशीच उसाटण्याला ती गाडी त्यांची पण झाली शंभूची, पोलीसची पण गाडी झाली. तर मी बोललो होतो त्यांना त्या दिवशी का पोलीसचा एक पायरा झाले, ती गाडी झाली, आपण ती दुसऱ्या फेऱ्याला गाडी पळू. पण तिथं थोडासा बैलाला दुखापत झाली, मार लागला, त्याच्यामुळं त्यांना मी बोललो थांबा बोलू, पाहिजे तर दोन तारखेला आपण ही घरची गाडी आखी पळू, काय कशा आपल्या हिशोबाने तुम्ही नियोजन करू, तुम्हाला जसं जमल तसं आपण करूया.
चालेल, धन्यवाद. अ, खूप चांगला असा गुलाल घेतला आणि नेहमी तुमच्या बब- बब्याची आठवण हा कमी अ, भरून काढतोय तो आपला पोलीस आणि तुमचा तो नशीब अजून एक वासरू आहे. आपण कायम गुलालात राहा. मी नेहमी तुम्हाला शुभेच्छा माझ्या चॅनलकडून.
धन्यवाद.